माझ्या मुलीचा बड्डे अजून महिनाभर लांब आहे, पण तिला आत्ताच गिफ्ट यायला चालू झालेले आहेत. तिला टेंट हाऊस पाहिजे होतं, कारण तिचं आधीचं तुटलं होतं. त्यामुळे माझ्या जिवलग मैत्रिणीने तिला टेंट हाऊस पाठवून दिलेलं आहे पेपा पिगचं, जे की तिला भरपूर आवडलं. आणि आज मला अचानक होणारी सर्दी झाली, म्हणजे अचानक शिंकायला चालू झाले आणि घसा पण दुखायला लागला. त्यामुळे घरी आलेल्या पहिल्यांदा चहा कडक घेतला आणि मग संध्याकाळच्या कामांना लागले आणि रात्रीच्या स्वयंपाकाला सुद्धा लागले. आता जोपर्यंत आद्याला बड्डेचं काय समजत नव्हतं ना, तोपर्यंत ठीक होतं, पण आत्ता या वर्षी तिला बड्डे म्हणजे खूप जास्त समजायला लागलाय. त्यामुळे तिचे डिमांड पण वाढलेले आहेत. कशा प्रकारे बड्डे सेलिब्रेट करायचं हे आम्हाला सांगती. कोणता केक आणायचा, कसला ड्रेस आणायचा, तुम्ही गिफ्ट काय दिलं पाहिजे, इथपर्यंत तिनं सगळं नियोजन करून ठेवलेलं आहे. तर आज होता फायनल बिग बॉसचा, तर विनर झालेला आहे गौरव खन्ना. तुम्ही कुणाला सपोर्ट करत होता तेही सांगा. मी सपोर्ट करत होती तानिया मित्तलला. मला वाटलं ती जिंकेल, पण तसं नाही झालं. आता मी वाट बघते मराठी बिग बॉसची. तर तुम्हाला बिग बॉस आवडतं का नाही हेही सांगा आणि मराठी बिग बॉसची तुम्ही किती वाट बघताय तेही सांगा. आणि मी खूप जास्त उत्सुक आहे या वर्षीच्या मराठी बिग बॉसमध्ये नक्की कोण कोण असणार आहे यासाठी.